नमस्कार, Pallavi's creationमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण धुलवड स्पेशल झणझणीत असा मटन खिमा पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता मटन आपलं किती असं ज्युसी बनलेलं आहे आणि छान असं मऊसूत शिजलेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे मी अर्धा किलो मटन खिमा घेतलेला आहे. हे पहा, छान असं ते बारीक करून देतात. आणि आता वरून आपल्याला यामध्ये दीड चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व मटणाला असं व्यवस्थित लागलं पाहिजे. हे पहा, हळद मीठ व्यवस्थित असं सर्व बाजूनी लावून घ्यायचं आहे. त्यामुळे छान असं आपलं मटणाला पाणी सुटलं जातं. हे पहा, हाताने व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आता पंधरा मिनिटं आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे छान असं पाणी सुटलं जातं. आणि आता एका कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल थोडं जास्तच घ्यायचं आहे. आणि आता थोडंसं बटर टाकून घेऊयात. बटर पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण चव खूप छान येते. आणि आता बटर तेलामध्ये छान वितळलं की वरून कच्चा मसाला टाकायचा आहे. तर शाही जिरं, आठ ते दहा मिरी, लवंग, थोडीशी दालचिनी आणि तमालपत्र. आणि आता हा कच्चा मसाला आपल्याला तेलामध्ये तीस ते चाळीस सेकंद छान असा परतून घ्यायचा आहे.
त्यामुळे मसाल्यांचा फ्लेवर छान असा तेलामध्ये उतरतो. तर भाजी कोणतीही असो, व्हेज किंवा नॉनव्हेज, फोडणी छान बसली की आपल्या भाजीला चव खूप छान येते. तर आता परतून घेतल्यानंतर थोडासा लसूण आणि अद्रक खलबत्त्यामध्ये मी जाडसर असं चेचून घेतलेला आहे. तो आता तेलामध्ये टाकून छान असा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. पेस्ट नाही करायची, थोडासा असा जाडसर चेचायचा आहे. परतून घेतल्यानंतर थोडीशी चरबी होती मटणाबरोबर दिलेली, ती आपल्याला आता तेलामध्ये टाकून घ्यायची आहे आणि छान अशी परतून घ्यायची आहे दोन ते तीन मिनटं. हे पहा, छान असं तेल सुटू लागतं चरबीला. हे पहा, आणि दोन मीडियम साईजचे कांदे असे मी बारीक कट करून घेतलेले आहेत, ते टाकून घेऊयात. आणि कांदा आपल्याला छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तुम्ही ते कांद्याची अशी पेस्ट करूनही घेऊ शकता. आणि कांदा आपल्याला असा जास्त लाल करायचा नाही, थोडासा असा सॉफ्ट करायचा आहे. हे पहा, आणि गॅस मिडियम ठेवायचा आहे. आणि कांदा सॉफ्ट होण्यासाठी वरून थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कारण आपण खिमा मिक्स करत असताना त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं होतं, तर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, तो टाकून घेऊयात. तुम्ही इथे टोमॅटोची प्युरी करूनही टाकू शकता.
आणि आता मिक्स करून झाकण ठेवून आपल्याला पाच मिनटं कांदा आणि टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. छान असं सॉफ्ट होतो. तर हे पहा पाच मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता कांदा टोमॅटो छान असा सॉफ्ट झालेला आहे. तर आता मसाला टाकून घेऊया. तर एक मोठा चमचा घरगुती काळा तिखट, एक चमचा गरम मसाला, धना पावडर आणि घरगुती लाल तिखट, पाव चमचा हळद आणि आता हे सर्व मसाले आपण सुके टाकून घेऊयात. आणि एक मिनिटभर आपल्याला बारीक गॅसवर मसाले तेलामध्ये असं परतून घ्यायचे आहेत. हे पहा, गॅस आपल्याला आता बारीकच ठेवायचा आहे. थोडंसं असं परतून घेतल्यानंतर तीन ते चार चमचे फेटून घेतलेलं कमी आंबट दही टाकून घेऊयात. गॅस आपल्याला आता कुठेही वाढवायचा नाही, नाहीतर काय होतं दही असं फाटू शकतं. तर हे पहा परतून घेतल्यानंतर मिक्स करून घेतलेला आपण मॅरिनेट होण्यासाठी ठेवून दिलेला खिमा टाकून घेऊयात आपण आता. आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आपल्याला मसाल्यामध्ये. हे पहा दोन ते तीन मिनटं छान असा एकजीव करून घेतलेला आहे. आणि आता झाकण ठेवून पाच ते सात मिनटं एक वाफ काढून घेऊयात सुरुवातीला. छान हे पहा बारीक गॅसवर आपण पाच मिनटं एक वाफ काढून घेतलेली आहे आणि कडेने छान असं पाणी सुटलेलं आहे अंगचं. खिमा शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर आता वरून एक छोटा अर्धा ग्लास गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते टाकून घेऊयात. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे सुरुवातीला. हे पहा मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता झाकण ठेवून आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं शिजवून घ्यायचं आहे.
तर हे पहा बारीक गॅसवर मी आता पंधरा मिनटं छान असं मटण शिजवून घेतलेलं आहे आणि आता आपण झाकण काढून पाहायचं आहे. छान असं पाणी सुटलेलं आहे आणि पाणी पूर्णपणे आटत आलेलं आहे. आणि आता आपण मटण पाहूयात. तर हे पहा मटण हे आपलं छान शिजत आलेलं आहे. तर आता आपण भरून भरपूर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि अजून दहा मिनटं आपल्याला असं मटण शिजवून घ्यायचं आहे. तर कोथिंबीर आपण छान अशी एकजीव करून घेऊयात. तर कोथिंबीर तुम्ही सुरुवातीला तेलामध्येही टाकू शकता. आणि आता झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनटं बारीक गॅसवर आपल्याला खिमा छान असा शिजवून घ्यायचा आहे कढीने तेल सुटेपर्यंत. तर हे पहा दहा मिनटं झालेली आहेत. अधूनमधून एक ते दोन वेळा असं तुम्ही मिक्स करूनही घेऊ शकता. हे पहा तुम्ही पाहू शकता कडेने किती छान असं तेल सुटलेलं आहे. आणि आता गॅस बंद करून वरून भरपूर कोथिंबीर टाकून घेऊयात आणि थंड झाल्यानंतर आता आपण काढून घेऊयात. तर हे पहा छान असा आपला ज्यूसी मटन खिमा बनवून तयार होतो. अजिबात कोरडा वगैरे बनत नाही. तर इथे मी ब्रेडबरोबर सर्व केलेला आहे. तुम्ही कोणत्याही भाकरीबरोबर, रोटीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. खूप चविष्ट लागतो आणि तुम्हाला जवळूनही धावते. तर हे पहा किती असं आपलं मटन ज्यूसी बनलेलं आहे, अजिबात कोरडं वगैरे बनलेलं नाही. तर या धुलिवंदन दिवशी हा मटन खिमा तुम्ही घरी एकदा नक्की बनवून पहा. मी बनवलेला आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तर अशाच साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की व्हिजिट करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.